ओरिसा आणि आंध्रप्रदेशातून महाराष्ट्रात तस्करीसाठी जाणारा कोट्यावधी रुपयांचा गांजा सोलापुरात पकडला. एक कोटी छत्तीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. राज्यात एमडी ड्रग्जच्या कारवाई होत असताना सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एक कोटी छत्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीचा गांजा हस्तगत केला. सोलापूर पुणे महामार्गावर दोन कारवाया झाल्यात. सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेने आज तागायत सहा संशयित आरोपींना अटक केली, तर तीन संशयित अजूनही फरार आहेत. त्यांचा तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, ॲडिशनल एस पी प्रीतम यावलकर आणि पोलीस निरीक्षक सूरज निंबाळकर यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन अधिकृत माहिती दिली. सोलापूर जिल्हा हा कर्नाटक आणि तेलंगणा राज्याच्या सीमेवर असल्यानं सोलापुरातील गांजा तस्करी करणारे पोलिसांच्या सापळ्यात सापडत आहेत. एमडी ड्रगचे कारखाने देखील सोलापूर पोलिसांनी, मुंबई पोलिसांनी आणि नाशिक पोलिसांनी उद्ध्वस्त केलेत. सोलापूर जिल्हा नशेच्या बाजारात प्रकाश झोतात आलाय, त्यामुळे सोलापूर पोलीस सतर्क झालेत. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जानेवारी आणि फेब्रुवारी दरम्यान दोन कारवाया केल्या. एकोणीस फेब्रुवारी रोजी गोपनीय माहिती मिळाली, सोलापूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चारचाकी वाहनात गांजा बारामतीकडे जाणार आहे. आंध्र प्रदेश येथून गांजा बारामतीकडे जात होता. पोलीस निरीक्षक निंबाळकर, एपीआय धनंजय पोरे यांच्या पथकानं सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी गावाजवळ पिकअप वाहन एम एच बेचाळीस बी एफ एकोणीसशे सव्वीस ताब्यात घेतलं. वाहनाची कसून तपासणी केली असता चारशे एकोणसाठ किलो तीनशे चाळीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला. याची एकूण किंमत एक कोटी शेहेचाळीस हजार नऊशे रुपये इतकी आहे. कोंडीजवळ झालेल्या कारवाईत अल्ताफ युनुस इनामदार वय अडतीस, पिंपळी राहणार बारामती, जिल्हा पुणे, जमीर इब्राहिम शेख वय पस्तीस वर्ष, बारामती सिद्धेश्वर गल्ली या दोघांना अटक केले. लाला बागवान राहणार बारामती याचा तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जानेवारी महिन्यात टेंभुर्णी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजा तस्करी करताना मोडनिंब ते जाधववाडी रस्त्यावर दोन चारचाकी वाहनं ताब्यात घेतली होती. त्या दोन्ही वाहनातून एकशे पाच किलो तीनशे ऐंशी ग्राम वजनाचा गांजा हस्तगत केला होता. याची एकूण किंमत छत्तीस लाख छत्तीस हजार सहाशे रुपये इतकी आहे. पोलिसांनी या कारवाईत कदीर असीम पठाण वय अडतीस वर्ष, राहणार आदर्श चौक, मोहोळ, जिल्हा सोलापूर, प्रकाश संतोष बारटक्के वय सत्तावीस वर्ष, राहणार तेलंगवाडी, मोहोळ, जिल्हा सोलापूर, संतोष तुकाराम कदम वय त्रेचाळीस वर्ष, राहणार लवंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, ऋषिकेश उर्फ बापू देवानंद शिंदे वय सत्तावीस वर्ष, राहणार तेलंगवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नाव आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, पोलीस सूरज निंबाळकर यांची टीममधील ग्रेड राजेश गायकवाड, मोहम्मद इसाक मुजावर, श्रीकांत गायकवाड, नारायण गोले, नीलकंठ जाधवर, धनाजी गाडे, परशुराम शिंदे, सलीम बागवान, विजयकुमार भरले, हरिदास पांढरे, यश देवकते, अक्षय डोंगरे, समर्थ गाजरे, विनायक घोरपडे, समीर शेख, दिलीप थोरात, सतीश कापरे तसंच सायबर पोलीस ठाणेकडील व्यंकटेश मोरे, रतन जाधव यांनी बजावले.
जवळपास चारशे एकोणसाठ किलो एवढा गांजा जो आहे तो गांजा आपण पकडलेला आहे. यामध्ये आपण एकूण तीन आरोपींना अटक केलेली आहे. हा गांजा जो आहे हा आंध्र प्रदेशमधून बारामतीकडे जात होता.
यामध्ये आपल्याला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती आणि ती स्पेसिफिक इन्फॉर्मेशन वर्कआउट करत असताना हा गांजा जो आहे हा गांजा पकडण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे तीन आरोपी आहेत त्या तीन आरोपींमधला एक मुख्य आरोपी जो आहे हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे आणि या महिन्याच्या सुरुवातीलाच तो त्याच्यावर एक आधी केस केरळमध्ये झाली होती एन डी पी एस ॲक्टमध्ये. तर त्या केसमधून तो नुकताच तो बेलवर बाहेर आला होता आणि त्यानंतर ही त्याच्यावर एक कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही अतिशय चांगली कारवाई झालेली आहे. जवळपास एक कोटी रुपयाचा हा गांजा, चारशे एकोणसाठ किलो तीनशे चाळीस ग्रॅम, एकूण किंमत एक्क्याण्णव लाख शहाऐंशी हजार रुपये आणि इतर साहित्य असं एकूण एक कोटी रुपयाचं सीझर जे आहे हे यामध्ये झालेलं आहे आणि हे आपल्यासमोर प्रदर्शित करण्यात आलेलं आहे.